नमस्कार मित्रांनो, राम राम भाऊ, राम राम. अहो, या एवढा गरमीमा एक जण उनमा मला भेटना, बोलला, येन बाय म्हणे, एवढं गरमी वस म्हणे, हा काय त्यापेक्षा मरण बरं झालं म्हणे, इतनी गरमी का हो म्हणे. मी त्याला बोललो, अरे म्हणतो, ओ येळा भाऊ, हे देख, आटे या झाड झुडपसमा एवढा पक्षी से त्या सहारा लेतस. आणि हे देख ना, कितला पिवळ्या फुलं त्या या इथला ऊनमा उभं राहिले आहे झाड आणि बिनधास्त ते फुलं बी कितला मस्त एकदम टवटवीत आहेत. आणि तुमले माणसंसले काय जाय रे? अरे मरापेक्षा मरापेक्षा तुम्ही जगा आणि या पावसाळ्यामा दहा झाड तरी लावा ना, तुमना आत्माला बी थंडावा वाटी. समजलं का? मराण्या गोष्टी नाही करा ना दादा हो, जगा ना. आई बघा ना, या कावडा आई कबूतर जगू शकत आणि तुमले काय जाय दादा हो, जगा आणि दुसरा जीवसले बी सहारा द्या, झाडं लावा. धन्यवाद.